नमस्कार मंडळी, काही शेतकरी आपल्याला इथं भेटण्यासाठी आलेल्या स्टॉलवरती. दादा रामराम.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव विक्रम राठोड, गाव वय हातोला, तालुका जिल्हा यवतमाळ.
मग दोघंही तुम्ही हातोल्याचेच आहात?
दोघं भाऊ जण.
बरं, तुम्ही जे आता औषधं वापरले म्हणता आमचे, तर कोणते औषधं वापरले, कोणत्या पिकावर वापरले आणि काय रिझल्ट आले?
ते आपण कापसावर वापरले.
हो.
ॲग्री ॲमिनो आणि ॲग्री सफल.
हो, म्हणजे हे?
हो, म्हणजे कसं कापसाची वाढ नव्हती आणि भरपूर फांद्या नव्हती, ब्रांचेस नव्हते, तर ॲग्रो ॲमिनोमुळे वाढ झाली, चांगली वाढ झाली.
हो हो हो, अच्छा अच्छा, ब्रांचेस नव्हते. हो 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 हो,
आणि ॲग्री सफलमुळे जोड फांदी म्हणजे पात्याची डिस्टन्स म्हणजे खूप जवळजवळ आली.
जोड पात्याचं डिस्टन्स जवळ आलं, फांद्याची संख्या वाढली होती.
पात्या डिस्टन्स, हो, संख्या वाढली आणि लवकर कसं पात्याचं रूपांतरण लवकर बोंडामध्ये झालं.
म्हणजे तुम्हाला जे सुरुवातीला वाटत होतं की आपल्याला यावर्षी पिकत नाही, तर शेवटी काय झालं मग?
पिकत नाही, पिकलं. हो हो, समाधान आहे म्हणून.
पिकलं, समाधान आहे की?
म्हणजे कसं खरोखर आहे औषध आणि रिझल्ट आहे.
अच्छा, लोकांना वापरलं पाहिजे का म्हणणं आहे, बरोबर आहे की नाही?
हो, असं माझं म्हणणं आहे.
तुम्ही तिथं प्रत्यक्ष येऊन घेऊन गेले होते की ऑनलाईन आलं होतं?
नाही नाही, ऑनलाईन.
ऑनलाईन आलं होतं.
सचिन सरात नंबर होता आपल्याजवळ.
किती दिवसात आलं होतं?
हे काय 4-5 दिवसात, 7 दिवस लागते.
7 दिवस लागते, 4 दिवसात आलं.
चालेल.
आणि मग त्यात काही फ्रॉड झाला असं काही?
नाही नाही, असं असं काही
काहीच नाही. मग बॉक्स रिकामा निघाला असं
या वर्षी आपण बिलकुल सुरुवातीपासून फक्त ॲग्रीचे प्रॉडक्ट वापरतो.
सगळे वापरणार?
बस बस, ॲग्रीचे प्रॉडक्ट, ॲग्री निम म्हणा, ॲग्री तेजस म्हणा.
बरं बरं, ठीक आहे, सगळे ॲग्री पॉवरचं वापरणार. ठीक आहे मंडळी, तुम्ही पाहू शकता समाधानी शेतकरी भरपूर आहेत, परंतु प्रत्येकच जण भेट द्यायला येतं असं नाही. म्हणून म्हणतो मंडळी, तुम्हाला जर ह्या बाबी लागत असेल माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद दादा.